अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. म्हणजे आपणास माहिती असेल की आपण भरपूर ठिकाणी म्हणजे भरपूर सोशल मीडियावरती न्यूजमध्ये आपण ऐकतो बघा, रोज ऐकतो की या या वाहनांचा अपघात झाला, मोठी छोटी कुठली असेल त्या वाहनांचा अपघात झाला किंवा आपल्या घरामध्ये जे काही वाहन आहे छोटं मोठं कुठलंही असेल, फोर व्हीलर टू व्हीलर असेल किंवा सायकल का असेना, पण नक्कीच तुमची त्याच्यावरती जर तुम्ही कामाला त्याच्यावरती जात आहात, त्या वाहनामध्ये जात असाल किंवा वाहनावरती जात असाल तर नक्कीच ते वाहन सुरक्षित असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की ते वाहनच आहे जे आपल्याला घरापासून ते कामापर्यंत आणि कामापासून ते घरापर्यंत आणून पोहोचत असतं. त्यामुळे ती एक लक्ष्मीच आहे आपल्या घरातली. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो, आपण त्या घरात राहतो त्यामुळे आपण ते घर स्वच्छ ठेवतो, वास्तू स्वच्छ ठेवतो, आपली एखादी गोष्ट असेल ती खूप जास्त छान जपतो आपण. तर फक्त घर स्वच्छ करून किंवा घरच चांगलं नीटनेटकं ठेवून जमणार नाही आहे, तर आपण ज्या वाहनावरती ज्या गाड्यांवरती प्रवास करतो आहे कामानिमित्त, कोणाचं सारखं फिरतीचं काम असतं, कोणाचं फक्त कामावर जाण्यासाठी लांब लांब त्यांना कामासाठी जावं लागतं जॉबसाठी किंवा कुठल्याही गोष्टींसाठी बाहेर जाणं असेल तर नक्कीच ते वाहन सुद्धा सुरक्षित असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की त्या वाहनामध्ये जर अचानक बिघाड झाला तर अक्षरशः म्हणतात ना की आपल्याला मृत्यू सुद्धा कवटाळू शकतो, अशा प्रकारच्या गोष्टी घडत आहेत. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक घरातल्या व्यक्तींसाठी जे वाहनावरती प्रवास करतात, रोजचं त्यांचं जाणं येणं आहे. तर नक्कीच त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरातलं जे काही वाहन आहे, गाडी आहे ते सुरक्षित राहण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आपल्याला एक प्रभावी तोडगा करायचा आहे जो अत्यंत प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ म्हणजे आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रातला हा उपाय आणि तोडगा आहे जो प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला करावा, नक्कीच करावा प्रत्येकाने. ज्यांनी आजपर्यंत केला नसेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ जर पाहून तर नक्कीच तुम्ही अमावस्या तिथी आता सुरू होणार आहे, आपणास माहिती आहे आज आणि उद्या अमावस्या आहे, तर नक्कीच तुम्ही या काळामध्ये हा जो तोडगा आहे तो नक्कीच करा आणि आपलं वाहन सुरक्षित करा आणि आपला जीव सुद्धा सुरक्षित ठेवू शकता याच्यामुळे. तर नक्कीच तो उपाय तोडगा काय आहे, कशा प्रकारे करायचा आहे जाणून घ्यायचं असेलच तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, अमावस्या तिथी आली तर आपणास माहिती असेल की भरपूर जण उपाय तोडगे, उतारे, नजर उतारा सगळ्या काही गोष्टी करतात. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल त्यांचा उतारा, घरातल्या लहान मुलांना नजर लागून त्यांचा उतारा, नजर काढणे असेल, घरामध्ये वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणं यासाठी उपाय तोडगे करतात. घरामध्ये इतर म्हणतात ना किंवा घरामध्ये शांतता राहण्यासाठी सुद्धा उपाय तोडगे करतात, लक्ष्मी नांदण्यासाठी सुद्धा, घरातील अलक्ष्मी घराच्या बाहेर जाण्यासाठी सुद्धा भरपूर असे उपाय तोडगे अमावस्या तिथीला करत असतात आणि पौर्णिमा तिथीला सुद्धा करत असतात. आता ज्यांना कोणाला शक्य नाही आहे, आपण शनिवारी सुद्धा करू शकतो बरं का, आठवड्यातून एकदा शनिवारी सुद्धा, म्हणजे हा उपाय तोडगा शनिवारी नाही बरं का, बाकीचे जे काही उतारे आहेत किंवा जे काही घर स्वच्छ करणे असेल ते फक्त अमावस्येलाच नाही, शनिवारी सुद्धा तुम्ही करू शकता आठवड्यातून एकदा. त्यांना तेवढा पण वेळ नाही, त्यांनी अमावस्येच्या तिथीला तरी म्हणजे महिन्यातून एकदा तरी आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपलं वाहन स्वच्छ करायचं आहे, प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. कारण की आपण धडपडा कशासाठी करतो आहे, पैसे कशासाठी कमवतो आहे, घरामध्ये सुख समृद्धी, आपलं जे काही घर आहे ते नीटनेटकं राहावं, आपली जे काही आपण वाहन खरेदी केले आहे ते सुद्धा आपण आपल्या मेहनतीच्या कष्टाच्या पैशाने ते खरेदी केलेलं आहे. त्याच्यामुळे ते वाहन सुरक्षित राहण्यासाठी नक्की सुद्धा आपल्याला सगळे म्हणजे उपाय तोडगे सुद्धा करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. फक्त 24 तास पैशाच्या मागे धावून सुद्धा जमत नाही. कुठेतरी समाधान, कुठेतरी शांती मिळावी यासाठी आपण म्हणतात ना, कुठेतरी प्रत्येकाची इच्छा असते बघा की माझं घर असं असावं तसं असावं. आपण घर खूप छान नीटनेटकं ते तयार ठेवतो सुद्धा आणि करतो सुद्धा. मेहनतीने कष्टाने बंगले सुद्धा लोक बांधतात, फोर व्हीलर गाडी घेतात, सगळ्या काही गोष्टी करतात, मेहनत कष्ट घेतात, ते तर आहेच, प्रत्येकाला करणं भाग आहे, मेहनत कष्ट करायचं आहे. म्हणजे सोबत म्हणतात ना अध्यात्माची जोड सुद्धा असायला पाहिजेच. कारण की कसं आहे, आपण ज्या मेहनतीने कष्टाने गाडी बंगला सगळ्या काही गोष्टी घेतल्या आहे, बँक बॅलन्स आपला खूप जास्त आहे, घरामध्ये आपल्याला सगळं काही व्यवस्थित आहे, पण हे सगळं उपभोगण्यासाठी सुद्धा आपला जीव सुद्धा आपल्याला सुरक्षित ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी सांगते की तुम्हाला आपल्या घरामध्ये जे काही वाहन आहे, ज्या वाहनावरती लोक जाणं येणं करतात, काही काही लोक त्या वाहनावरती, मग टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सायकल असेल, कुठलीही गाडी असेल, त्या गाडीवरती लांब लांबपर्यंत जॉबसाठी जातात, प्रवास करतात, रोज त्यांचं जाणं येणं असतं. मग आपण ज्या वाहनावरती रोज जाणं येणं करतो आहे, जिच्यातून आपली लक्ष्मी आपण कमवतो आहे त्या जागेवरती जाऊन, तर नक्कीच ते जे वाहन आहे ती पण एक आपली लक्ष्मीच आहे, जी आपल्याला आपल्या कामापर्यंत पोहोचवते सुरक्षितपणे आणि घरी सुद्धा सुरक्षित आणते. तर नक्कीच आपल्याला त्या वाहनामध्ये कुठला बिघाड होणे, त्या वाहनाचा कुठला अपघात होणे आणि कुठला मोठा खर्च सारखा सारखा त्या वाहनाचा निघू नये यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगा असणार आहे. नक्कीच प्रत्येकाने करा, खूप लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे आणि आपला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले हे उपाय तोडगे आहेत, त्याच्यामुळे ते काही व्यर्थ ठरणार नाही एवढं तरी मला गॅरंटी वाटते. तर आता तुम्हाला सुरुवातीला सांगते तिथी कधी सुरू होते आहे अमावस्येची आणि कधी संपणार आहे ते. तर मंडळींनो, आज आहे मंगळवार बघा, आज 24 जून तारीख आहे. आज संध्याकाळी 7 वाजता ही अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि बुधवारी दुपारी म्हणजे उद्या दुपारी अमावस्या तिथी म्हणजे दर्शी अमावस्या समाप्ती ही 4 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उगवत्या सूर्याला तिथी पाहते उद्याची, त्याच्यामुळे उद्या अमावस्या तिथी दिवसभर असणार आहे, 4 वाजता संपेल दुपारी. पण आज संध्याकाळी 7 वाजल्यापासून तिथी सुरू होत आहे. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय तोडगे उतारे वगैरे करतात ना, ते म्हणतात की बा रात्रीच्या वेळेस करावे, म्हणजे रात्रीच्या वेळेस जास्त प्रभाव त्याचा वाढलेला असतो. तर रात्रीच्या वेळेस संध्याकाळी जरी केले तर अतिशय उत्तम. तर उद्या संध्याकाळी तिथी नसेल त्यावेळेस संपून जाईल, त्यामुळे आज संध्याकाळी 7च्या नंतर जरी तुम्ही उपाय तोडगे केले तरी सुद्धा चालणार आहे. आता काही काही उपाय तोडगे दिवसा जरी केले तरी सुद्धा चालतात, त्याच्यामुळे काही हरकत नाही. तर आता तुम्हाला तिथी कळाली असेल, वेळ कळाली असेल. आता उपाय तोडगे काय करायचे आहे? सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते, अमावस्या तिथी आली तर अक्षरशः कंबर कसून आपलं घर आधी स्वच्छ करा, घर नीटनेटकं करा. कुठेतरी अडगळीच्या वस्तू असतील, काहीतरी पसारा पडलेला असेल, रद्दी पडलेली असेल, फाटलेले तुटलेले म्हणजे फाटलेले कपडे असतील, तुटलेल्या चपला असतील, बंद पडलेले यंत्र घड्याळे असतील, तुटलेल्या म्हणतात ना की बा कप जे असतात आपले, ते चहाचे कपाचे ते कान असतात ना, ते जे हँडल, ते जरी तुटले तरी लोक यूज करतात, ते तसं यूज करू नका. फुटलेले असतात, टवके उडालेले असतात त्या कपांचे, तरी सुद्धा ते चहा पितात, त्याच्यामुळे तसले वापरू नका. स्टीलचे डबे असतात त्याला चिरा पडलेले असतात, तसे झाकणं डबे वापरू नका.
फुटलेले तुटलेले कुठल्याही घरामध्ये वस्तू ठेवायच्या नाही, त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात वाढते. तुम्ही इकडे उपाय तोडगे वगैरे करतात, सगळ्या काही गोष्टी करतात, सेवा सुद्धा करतात, सगळ्या काही करतात, पण घरामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत परमपूज्य गुरुमाऊली प्रत्येक वेळेस जीव तोडून सांगतात की ह्या गोष्टी आधी घराच्या बाहेर काढून टाका. ह्या जेवढं तुम्ही अडगळीच्या वस्तू घरामध्ये ठेवता, जेवढी अडचण घरामध्ये असेल, धूळ असेल, जळमटे असेल, तेवढी जास्त अलक्ष्मी, जेवढी जास्त नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. कोणी कोणाच्या पायवाटे सुद्धा येणार नाही, तुम्ही स्वतःच ती क्रिएट करता घरामध्ये. म्हणून आधी घर स्वच्छ करा, सुटसुटीत ठेवा, आपल्यालाही बरं वाटतं, कोणी आलं की त्यांनाही बरं वाटतं, एक सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह घरामध्ये निर्माण होतो. त्याच्यामुळे नक्की आधी उद्या म्हणजे अमावस्या तिथी लागली की या गोष्टी आधी करायला सुरुवात करा. जाळे जळमटे ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा जिथे तुमचा उद्योगधंदा आहे, दुकान आहे, तिथे सुद्धा स्वच्छता पाहिजे, तरच तिथे गिराईक वाढतील, तुमची तिथे लक्ष्मी नांदेल आणि तुमचा भरपूर सारा व्यवसायाचा हा चालेल आणि उद्योगधंदा सुद्धा चांगला चालेल. त्याच्यामुळे असं नका समजू ते दुकान आहे तिथे काय स्वच्छ ठेवायचं, असं करू नका. ती सुद्धा एक लक्ष्मी आहे, तिथून आपल्या घरामध्ये अन्न म्हणजे पैसा येतो आहे, अन्न पाणी घरामध्ये येत आहे. त्यामुळे ते दुकान आणि उद्योगधंदा, बुटीक का असेल ना, पार्लर का असेल, ते सगळं स्वच्छ ठेवा. ते सुद्धा आपले घर आहे असं समजा आणि तिथे सुद्धा हे सगळे उपाय तोडगे करा नक्की. आता तुम्हाला माहिती आहे अमावस्येला सकाळी सकाळी आपण लादी पुसतो, घरामधली स्वच्छ करतो, हळद गोमूत्र मीठ टाकून, तसंच दुकानातली सुद्धा स्वच्छ करायची आहे आपल्याला. आणि जसं आपण घरामध्ये स्वच्छ करतो, प्रवेशद्वार उंबरा सुद्धा स्वच्छ करतो. आणि उद्या हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करायला विसरू नका, नक्कीच करायला विसरू नका. रांगोळी वगैरे काढा, सगळं काढा आणि त्यांची उंबऱ्याची पूजा देखील उद्या करायला विसरू नका. तर या सगळ्या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण आपल्या घरामध्ये जे काही वाहन आहे, जेवढे घरामध्ये वाहन असतील त्या सगळ्या वाहनांना काय करायचं, एका रांगेत उभं करायचं आणि त्याचं तोंड जे आहे म्हणजे त्या वाहनाचं आपलं तोंड जे आहे ते म्हणजे म्हणतात ना टू व्हीलर तर तुम्ही डबल स्टँडवर गाडी ठेवायची आहे आणि ती आणि सगळ्या ज्या काही गाड्या आहेत ते एका रांगेत लावायच्या. सगळ्या तुम्हाला मीठ, हळद आणि गोमूत्र पाणी मिक्स करायचं, बकेटभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याने मीठ, हळद, गोमूत्र मिक्स केलेल्या पाण्याने पूर्ण वाहन स्वच्छ करायचे, धुवून काढायचे आहेत सगळे स्वच्छ. वेळ असेल तर नक्कीच वेळ काढा, मी तर म्हणेल आज संध्याकाळी 7 वाजल्यापासून जर तुम्ही स्वच्छ केले तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच ह्या पाण्यानेच तुम्हाला ते पूर्ण वाहन स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता उद्या किंवा आज संध्याकाळी रात्री जरी केलं चालेल, काय करायचं तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घ्यायचं बघा पूर्ण म्हणजे म्हणतात ना जे सोललेले नारळ असतं जे आपल्याला फोडायचं आहे गाडीसमोर, त्याच्यामुळे आपल्याला सोललेलं नारळ घ्यायचं आहे. आणि आपल्याला ते नारळ जे आहे, आता नारळाचा उतार आपल्याला गाडीवरून करायचा आहे. प्रत्येक गाडीसाठी वेगळा नारळ घ्या. नंतर एका नंतर म्हणजे आता समजा प्रत्येकाकडे काही 5-6 गाड्या तर नसतीलच एवढ्या, तर एखादी टू व्हीलर एखादी फोर व्हीलर असेल तर नक्की 2 नारळ घ्या त्यासाठी आणि प्रत्येक गाडीचा वेगळा उतारा करा. आणि गाडीचा उतारा करत असताना गाडी सुरू असावी याची तुम्ही काळजी घ्या. गाडी सुरू असताना आपल्याला तो उतारा करायचा आहे. तर आपल्याला गाडी स्वच्छ केली पाण्याने, मीठ हळद गोमूत्र टाकून स्वच्छ केली, त्याला गाडीची स्वस्तिक 5 बोटं हळदी कुंकूचं लावून त्याची पूजा करायची आहे आणि गाडी सुरू ठेवायची आहे जागेवरती. आणि आपल्याला नारळ हातामध्ये घेऊन फोडायच्या अगोदर 7 वेळेस गाडीवरून पूर्ण वरून खालपर्यंत 7 वेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 7 वेळेस म्हणायचं आहे आणि उतारा करायचा आहे. पूर्ण असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा उतारा करायचा आहे. 7 वेळेस म्हणून झाला की तो नारळ तिथे फोडायचा आणि जे तुकडे आहेत ते नारळाचे तोडलेल्या फुटलेल्या नारळाचे, गाडीचा उतारा केलेल्या नारळाचे कधीही ते प्रसाद म्हणून नारळ खाऊ नका. तो उतारा काढलेला आहे आपण गाडीचा, त्याचा आपण नारळ प्रसाद म्हणून घ्यायचं नसतं. हे खूप मोठी लोकांनी समज आहे की ते नारळ खायचं असतं. नाही, उतारा केलेल्या नारळाचं ते फेकून द्यायचं असतं. काय करायचं, फोडलं की दोन हातात दोन तुकडे घ्यायचे, एक इकडे फेकायचा गाडीचा आणि एक इकडे गाडीचे फेकून द्यायचा, म्हणजे टाकायचा, असं लांब नाही, टाकून द्यायचा. तसंच दुसऱ्या गाडीचा पण करायचा. तसा उतारा केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आणि ती जी नारळ आहे, समजा तुमच्या आजूबाजूला गाड्या वगैरे असतील, रहदारी असेल, तर ते नारळ उचलायची आणि दुसरीकडे कुठेतरी एका लांब कुठेतरी कोपऱ्यात टाकून द्यायचे, अंधारामध्ये जिथे कोणी जात नाही तिथे टाकून द्यायचे ते नारळ. आणि घरी यायचं किंवा खाली जागा असेल तर बकेटातलं थोडंसं पाणी घेऊन स्वच्छ आपला हातपाय धुवायचे आहे आणि घरात जायचं आहे. घरात गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना आधी मुजरा करायचा. घरामध्ये अधिष्ठान असेल तर स्वामींना आधी मुजरा करायचा, त्रिवार मुजरा करायचा, तिथे प्रार्थना करायची आपले वाहन सुरक्षित राहावं, मी ज्यावेळेस जातो वाहनावर त्यावेळेस माझा प्रवास देखील सुखकर व्हावा, असे तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे आसन, धूप दीप स्वामींसमोर लावलेलंच असेल, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पांढऱ्या मोहऱ्या असतात बघा, पांढऱ्या मोहऱ्या किंवा पिवळ्या मोहऱ्या जरी असेल तरी चालेल, तर त्या हातात घ्यायच्या आहेत. पांढऱ्या किंवा पिवळ्या मोहरी कुठेही भेटेल तुम्हाला किराणा दुकानात, ते घ्यायचं हातामध्ये, स्वामींच्या समोर बसायचं आहे, आसन घेऊन धूप दीप चालू ठेवायचा आणि त्या हातामध्ये घेतलेल्या मोहऱ्यांवर तुम्हाला 11 वेळेस वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. वल्गा सुक्तम नित्यसेवेच्या पोथीमध्ये मागच्या पेजवर तुम्हाला भेटून जाईल. वल्गा सुक्तमचं पठण करायचं 7 वेळेस आणि ते म्हटल्यानंतर पिवळा कपडा घ्यायचा किंवा पिवळ्या कपड्याची पोटली असेल तुमच्याकडे, त्या पोटलीमध्ये ती जी आहे मोहरीचं आपण जी काही सेवा केली ती मोहरीची सेवा त्या मोहरी त्या पिवळ्या पोटलीमध्ये टाकायची. ती पूर्णपणे तुम्ही ती शिवून घ्या किंवा जरा त्याला बांधायला असं लेस असेल तरी चालेल किंवा त्याचं तोंड पूर्णपणे बंद करायचं आहे, पिवळ्या धाग्यानेच ते शिवायचं आहे. शिवल्यानंतर तुम्हाला ते देवासमोर ठेवायचं, जी पंचोपचार पूजा करायची आणि ती जी पोटली आहे ती तुम्हाला पिवळ्या धाग्यानेच काय करायचं आहे, आपल्या गाडीच्या बघा मध्ये इंजिन असतं बघा, खाली गाडीच्या मध्ये इंजिन असतं, त्या इंजिनच्या ठिकाणी तुम्हाला ते पिवळ्या धाग्याने ते बांधून टाकायची आहे आणि गाडीला केसारी सुद्धा बांधायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली तयार करून सेवा करून ती पोटली तिथे बांधायची आहे. आणि दुसऱ्या महिन्याची अमावस्या आली की परत ती पोटली काढून टाकायची, विसर्जित करायची आणि दुसरी पोटली अशा प्रकारे तयार करून उतारा करायचा, स्वच्छ धुवायचं, उतारा करायचा आणि अशी पोटली बांधायची. हे करून बघा, हे जे उपाय तोडगे आहेत ते अत्यंत प्रभावी आहेत. म्हणून मी सांगते आहे की तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करा, मेहनत कष्ट सगळ्या काही गोष्टी आहे, पण आपल्याला जे काही आपला जीव सुरक्षित राहू शकतो ते फक्त त्या वाहनावरती जाणं येणं केल्यावरतीच राहू शकतो. आणि ते वाहन जर सुरक्षित असेल, नीटनेटकं असेल तरच आपल्याला सगळ्या काही गोष्टींमधून सुरक्षितता प्राप्त होऊ शकते. आणि अजून एक गोष्ट, हा जो तोडगा आहे तो वाहनांचा अपघात सुद्धा होऊ देत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की जसं आपण आपल्या घराची काळजी घेतो, घरातल्या व्यक्तींची काळजी घेतो, स्वतःची काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपल्या वाहनांची, गाड्यांची सुद्धा काळजी घ्या. खूप मोठी म्हणतात ना की ती लक्ष्मी आहे आपल्या घरातली, त्याच्यामुळे तिची सुद्धा फक्त दसऱ्या दिवशी गाडी धुणे, तिची पूजा करणे एवढंच काम नाही आहे किंवा दिवाळीलाच तिची पूजा करणे एवढंच काम नाही आहे, तर आपल्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तिला स्वच्छ करणे, तिचा उतारा काढणे, या सगळ्या गोष्टी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की आपण वाहन घेऊन खूप खूप लांब लांब प्रवास करतो, नाही नाही त्या ठिकाणी जात असतो. त्याच्यामुळे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला अशा प्रकारे उतारा आणि ती पोटली बांधायला विसरू नका. आणि अशाच गोष्टी सगळ्या काही करायच्या आहे. आणि घरामध्ये जर आजारी व्यक्ती असतील, खूप जास्त आजारी असतील, तर नक्कीच प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला त्या प्रत्येक म्हणजे समजा घरामध्ये आता एकच व्यक्ती एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिचा आजार कमी होत नाही आहे, तर नारळ घ्यायचा, त्याच्यावरती कोरडा जो काही आपला हे असतो शेंदूर असतो, त्या शेंदूर आणि तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे त्या नारळावरती आणि त्या आजारी व्यक्तीवरून तुम्हाला हे उतारा करायचा आहे. 7 वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणून उतारा करायचा आणि तो पण नारळ तुम्ही बाहेर कुठेतरी लांब जाऊन टाकून यायचा आहे. आणि म्हणजे टाकायला जाताना मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही ते उतारा टाकायला जाताना. आणि ते टाकून आल्यानंतर पण घरात डायरेक्ट घरीच यायचं किंवा खालीच कुठेतरी हातपाय धुवून स्वच्छ घरामध्ये प्रवेश करायचा, डायरेक्ट तसंच घरामध्ये प्रवेश करायचा नाही. आणि त्यानंतर स्वामींना मुजरा करायचा. तर हे उपाय तोडगे नक्कीच करा, अत्यंत प्रभावी आहे, खूप जणांना अनुभव आलेला आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.